Manoj Jarange Patil यांची शांतता यात्रा नाशिकमध्ये समारोप करत असतानाच आता लक्ष्मण हाके यांनी मनोज जरांगेंवरती पुन्हा एकदा टीकास्त्र सोडलंय. विधानसभेच्या तोंडावर जरांगे यांनी Maratha ओबीसी वाद संपवण्याचं केलेलं आवाहन म्हणजे लबाडाघरचं आमंत्रण आहे असं हाके म्हणतायत. मनोज जरांगे यांना जो चावी देईल त्याला जरांगे पाठिंबा जाहीर करतील असंही हाके म्हणालेत. त्यामुळे आता पुन्हा एकदा विधानसभेच्या रणधुमाळीत Maratha विरुद्ध ओबीसी हा वाद उफाळून येण्याची चिन्ह आहेत. मनोज जरांगे पाटील यांनी नाशिकमध्ये कॉलर उडवली आणि भुजबळांना पुन्हा एकदा त्यांनी आव्हान दिलं. भुजबळ नाशिकला लागलेली साडेसाती आहेत असं जरांगे म्हणालेत. आता जरांगे विरुद्ध हाके असा वाद विधानसभेच्या तोंडावरती पेटणार असल्याचं थेट पाहायला मिळतंय. आजचा व्हिडिओ मुळातच आरक्षणाचा वाद योग्य आहे की अयोग्य अशा प्रकारचा आहे. आरक्षण मिळणं ही बाब वेगळी आणि आरक्षणाच्या बाबतीत काही गोष्टी आपल्याला हव्या असलेल्या वेळेत घडल्या नाहीत म्हणून त्यावरती वाद घालत बसणं ही बाब तुम्हाला पटते का? जे आरक्षण कायद्याची लढाई लढून घेता येऊ शकतं त्यासाठी राजकीय पातळीवर एकमेकांचा उपमर्द करणं, एकमेकांना खालच्या पातळीवर जाऊन बोलणं आणि फक्त समाजाची माथी भडकवणं हा उद्योग तुम्हाला योग्य वाटतो का? व्हा व्यक्त घेऊन टाकच्या कमेंट बॉक्समध्ये. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, नवे व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनवरती क्लिक करा. नमस्कार, मी दिलीप. लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेस मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण, त्यानंतर लोकसभेच्या उमेदवारांचा करेक्ट कार्यक्रम करण्याची त्यांची भाषा, ओबीसी कोट्यातून आरक्षण मिळावं यासाठी त्यांनी केलेली घोषणा, लक्ष्मण हाके यांनी त्यांच्यावरती केलेली टीका, हे सगळं आठवतंय का तुम्हाला? नाही, हे विचारण्यामागचं कारण म्हणजे लोकांची मेमरी वीक असते आणि त्यांना आठवण पुन्हा एकदा करून द्यावी लागत असते. असो, सध्या राज्यात विधानसभा निवडणुकांचे पडघम वाजायला सुरुवात झाली. आधी प्रकाश आंबेडकर यांच्या ओबीसी आरक्षण बचाव यात्रा झाली, त्यानंतर राज ठाकरे यांच्या पुण्यातल्या त्या अजित पवारांबद्दलच्या वक्तव्यानं राज्यात खळखट्याक झालं. आता कुठे राज्य थोडं विधानसभेवरती लक्ष केंद्रित करणार, तेवढ्यात जरांगे पाटलांची शांतता रॅली गाजू लागली आणि नाशकातल्या आपल्या सभेत जरांगे भुजबळांबद्दल बोललेच. करेक्ट कार्यक्रम करण्याची भाषा त्यांनी पुन्हा एकदा काढली आणि राज्यात पुन्हा एकदा वातावरण पेटलंय. Maratha समाज काहीही केल्या आरक्षण हवंय या मागणीवरती ठाम आहे. आता तर जरांगेंनी राजकारणात विधानसभेच्या आखाड्यात उतरण्याची भाषा केलेली आहे. तुम्ही तुमच्या मतदारसंघातला डेटा घेऊन अंतरवालीला या असं जरांगे म्हणालेत. 14 ते 20 ऑगस्टपर्यंत ते उमेदवारांची मुलाखत सुद्धा घेणार असल्याचं चित्र आहे. आता Sharad Pawar आंवरही नाईलाजास्तव का होईना पण जरांगे बोललेच. पवारांनीही मराठ्यांना आरक्षण मिळू दिलं नाही, त्यांनी Maratha समाजाचं वाटोळं केलं, त्यामुळे आता मलाच मैदानात उतरण्याची वेळ आली आहे असं जरांगे म्हणतायत. राजकारणात कोणी उतरावं हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे, मात्र आरक्षणाचं राजकारण व्हावं या मताशी घेऊन टाकची टीम मात्र सहमत नाही. Maratha समाज जरांगे पाटील यांच्या भूमिकेशी सहमत असताना पाहायलाच मिळत असताना गेल्या काही दिवसात मात्र काही Maratha आंदोलक जरांगेंच्या भूमिकेशी सहमत नसल्याचं सुद्धा चित्र आपल्याला पाहायला मिळालंय. आता आगामी काही दिवसात जरांगे आणि हाके यांच्यात वाद आणखी चिघळेल.
महाराष्ट्रातल्या जातीच्या राजकारणाला ऊत येईल. हे सर्व सुरू असताना काल देवेंद्र फडणवीस यांनी मुंबई तकशी बोलताना आरक्षणाच्या मुद्द्यावर शेअर केलेली एक गोष्ट मला नक्की आठवली. ते म्हणाले होते की सुप्रीम कोर्टाच्या पातळीवर टिकणारं आरक्षण सरकारनं त्यावेळेला दिलं होतं, मात्र नंतरच्या सरकारच्या काळात ते त्यांना टिकवता आलं नाही. गेल्या पावसाळी अधिवेशनानंतर सुद्धा शिंदे यांनी मोठे पवार, उद्धव ठाकरे आणि नाना पटोले यांना Maratha आरक्षणाबाबत त्यांची भूमिका काय आहे हे पत्राद्वारे लिहून कळवण्याची मागणी सुद्धा केली होती. मात्र त्यांच्या या भूमिकेलाही कोणीही पत्र लिहून कळवण्याची साधी तसदीही घेतलेली नव्हती. बरं, त्यानंतर पवार आणि उद्धव ठाकरे यांच्या घरी Maratha आंदोलक आले होते, त्यांनाही त्यांनी आपली भूमिका नेमकी काय आहे हेही सांगण्याची तसदी घेतलेली नाहीये. आता विधानसभा तोंडावरती आल्यावरती पुन्हा एकदा Maratha विरुद्ध ओबीसी अशा वादाचं राजकारण खेळलं जात आहे. आरक्षण हवं ही मागणी मान्य, मात्र प्रत्येक गोष्टीला त्या गोष्टीच्या खोलात शिरून त्याचा अभ्यास करून ती साध्य करायची असते. त्यासाठी आंदोलन करणं किंवा ह्याला पाड त्याला पाडच्या घोषणा करणं, इतरांच्या कोट्यातून आरक्षण मागणं या साऱ्या गोष्टी पटण्यापलीकडच्या आहेत. मुळातच आरक्षणाच्या मुद्द्यावरती राजकारण करणं हे तुम्हाला पटतं का? आणि निवडणुका आल्या की हे जे राजकारण खेळलं जातं त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? व्हा व्यक्त Gheun Taakच्या कमेंट बॉक्समध्ये. कृपया व्हिडिओला लाईक करा, नवे व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकनवरती क्लिक करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.